समस्या संपत नाहीत, अडचणी थांबत नाहीत. मनापासून आपण स्वामी समर्थ महाराजांच्या या गोष्टी सुरू केल्या तर स्वामी नक्की कृपा करतील. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीपासूनच विशेष काही उपासना जर सुरुवात केली आणि प्रामाणिक स्वामींची सेवा केली तर नक्कीच तुम्हाला तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. आपण नेमके काय करावे तेच आपण आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. 26 एप्रिल म्हणजेच आज 2025 श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे. स्वामी अद्भुत आहेत, स्वामी स्वयंभू आहेत, स्वामी स्वयंसिद्ध आहेत, स्वामी हे अंतर्गत जाणतात. श्री स्वामी समर्थ यांची कल्याणकारी देवतांचे स्वामी आहेत. स्वामी म्हणजेच स्मरण करतात, हाक मारतात, भक्तांसाठी अवतीर्ण होतात आणि साक्षात ईश्वर आहेत. स्वामींचे महत्त्व आणि महिमा कालातील आहे. अनेकदा समस्या संपत नाहीत, अडचणी थांबत नाही अशी भावना मनात दाटून येते आणि एकामागून एक गोष्टी घडतच राहतात. अशा वेळी अनेकदा नवस केला जातो, परंतु तो करणे शक्य नसेल तर सकाळच्या अगदी काही वेळ काढला तरी आपण नियमितपणे स्वामींची सेवा सुरू करू शकतो. आपण तेच नेमके काय करावे तेच मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आयुष्यामध्ये बहुतांश क्षेत्रामध्ये आपल्याला असं वाटतं की यश मिळावं, प्रगती व्हावी, मनातील इच्छा आकांक्षा पूर्ण व्हाव्यात, सुख समृद्धी कल्याण व्हावे, कुटुंब मुलांची प्रगती व्हावी असे प्रत्येकाला वाटते. माणूस आयुष्यभर झटत असतो, प्रयत्न करत असतो, मेहनत घेत असतो, परंतु अनेकदा समस्या, अडचणी, संकटे एकामागून एक येतच राहतात. भोगाच्या या चक्रातून मार्गक्रमण करताना जीव मेटाकुटीला येतो. प्रयत्नांची पराकाष्ठा केली तरीही अडचणी थांबत नाही. स्वामी समर्थ महाराजांच्या मनातील इच्छा लगेच पूर्ण करतात, भक्तांच्या हाकेला धावून जातात, अडचणीतून सोडवतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या आश्वासनाची प्रचिती देतात. स्वामी अशक्यही शक्य करून दाखवतात अशी अनेकांची श्रद्धा आहे. शेकडो भाविक तसे अनुभवही कथन करतात. अशा परिस्थितीत स्वामींची अखंडित नियमित उपासना सुरू करावी. असे केले तर नक्कीच तुम्हाला सर्व संकटावर मात झाल्याशिवाय राहणार नाही. पण नेमके काय करावे? सकाळी अंघोळ झाल्यानंतर दररोज आपण देवासमोर देवांची पूजा करावी. यानंतर स्वामींसमोर शांत चित्तेने बसा. स्वामींसमोर एका भांड्यात पाणी ठेवा. स्वामींसमोर दिवा लावावा, उदबत्ती लावावी. स्वामींना सुगंधित फूल अर्पण करा. मन शांत करा. त्यानंतर श्री स्वामी समर्थ हा जप 108 वेळा 11 जपमाळ करा. 11 वेळा शक्य नसेल तर एक वेळा जपमाळ करा. स्वामी चरित्र सारामृतातील 3 अध्याय वाचा. आठवडाभराने संपूर्ण ग्रंथ वाचून होईल. पुन्हा पहिल्यापासून ग्रंथाचे पारायण सुरू करा. अध्याय वाचून झाले की स्वामींचे तारक मंत्र म्हणा. स्वामींजवळ ठेवलेले पाणी घरातील मंडळींना तीर्थ म्हणून द्या. शक्य असेल तर गुरुवारी उपवास करा. ज्यांना उपवास शक्य नसेल त्यांनी सात्विक अन्न फलाहार घ्यावा. शक्य असेल तर गुरुवारी स्वामींच्या मठात जा. शक्य असेल तेव्हा अक्कलकोटला जाऊन स्वामींचे दर्शन घ्यावे. स्वामींवर निष्ठा श्रद्धा कधीही गमावू नका. आपली मनोकामना भगवंत पूर्ण करेल या श्रद्धेने गोष्टी करा. कोणतीही सेवा नसते, त्यासाठी मनापासून सेवा करावी.
पूर्ण होत
सेवेत खंड पडू देऊ नका. एकदा संकल्प केला की तो पूर्ण करण्यासाठी शक्य ते सगळे करावे. स्वामींवर विश्वास ठेवा आणि सतत नामस्मरण करा. इच्छा लवकर पूर्ण न झाली तर निराश होऊ नका. इच्छा नक्कीच पूर्ण होत
याची खात्री ठेवा. स्वामींवर ठेवा. स्वामींवर
विश्वास ठेवला की त्याचे फळ नक्कीच तुम्हाला लवकर भेटल्याशिवाय राहत नाही. तुम्ही जे आत्ता जे स्वामींची सेवा करत आहे त्यामध्ये कायमता ठेवा. असेच जर तुम्ही केले तर तुम्हाला नक्कीच स्वामींची कृपा झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला या व्हिडिओमध्ये ही माहिती कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ महाराज नक्की लिहा. धन्यवाद.